धनू आणि जिमी तुम्हाला जाताना दिसत आहेत आणि आम्ही तर चाललो आहे. नरी पण येतोय तिथे. तर का चाललोय हे तुम्हाला मी सांगते, तर चला. हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं श्रद्धा म्हात्रे ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही आता सकाळ सकाळ चाललो आहे. सगळ्यांना शुभ प्रभात. तर चाललेलो आहोत. दर टायमाला आम्ही जातो गणपती बाप्पा आणायला, दोनदा तीनदा राऊंड होतो, पण आज तिला आणायची वेळ आलेली आहे आणि स्पेशल आमच्यासाठी तर ती स्पेशल आहेतच, कारण तुम्हाला माहिती आहे आता नवरात्र सुरू होते आणि आमच्या इथे देवी बसते. तर येस, आम्ही आज तिलाच घ्यायला चाललो आहोत. आणि कशा कशा मूर्त्या आहेत तुम्हाला दर टायमाला आपल्या ब्लॉगमध्ये गणपती बाप्पाच्या मूर्त्या खूप साऱ्या दिसतात. तर आज तुम्हाला आपली आई माऊली, आपली जी रक्षण करती आहे, जे आपल्या मागे काही विघ्न येत असतील ती पूर्ण तारणारी आपली आई असते. सो आज तुम्हाला मी तिचं दर्शन घडवणार आहे वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या रूपामध्ये. तर असं आहे. तर चला, आजच्या दिवसभराचं जे काही रुटीन असेल तुमच्यासोबत मी शेअर करेन. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. माझा पाय दुखतोय, सो त्यामुळे हळूहळू चालतो. आणि नरी आलेला आहे, नरीच्या टमटममधनं आम्ही चाललो आहे. तर चला चला स्टार्ट. असू दे, पेशंट आहे, जरा समजून घे, हलकटपणा करू नकोस. चल काय ग. आणि गाईज, मला ना फार कानाला थंड वाटतंय, म्हणून कानाला रुमाल लावला, मला जाम थंडी वाजते. आणि आता आम्ही पोचलो आहोत हमरापूरला. मला दाखवते, रेडी आहे मस्त जोरात. हे बघा सप्तशृंगी बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
भारत माता की जय.
<laughs>
सध्या त्यांच्याकडे एक बसते ना भारत माता.
हा
मंदिर
चेहरा बारीक आहे.
बरोबर.
अगरबत्ती वाला.
हा. तर आता आम्ही आलो आहोत राजू दादाकडे. मला आता रिक्षेत उतरायला थोडा टाइम लागेल बाबा बाबा, कारण खूप वेळ बसलोय. एक दोन आपल्या ठाण्यावरनं आमच्या इथे पोचेपर्यंत एक दोन तासाचा प्रवास होतो. सहा वाजता निघालेलो. जाम झोप आले. गोळ्या खाऊन नाही आले, गोळ्या घेऊन आले. चला.
हा चेहरा चांगला तिच्यापेक्षा, हिच्यापेक्षा हिचा चेहरा चांगला.
तिचा अरे मग तिची प्राईस किती आहे माहिती आहे का तुला? प्राईस किती आहे माहिती आहे तुला? आठ हजार रुपये कच्ची आहे तिची.
कच्ची मूर्ती अजून कलर करायचा आहे.
हा,
आम्हाला कितीला
आठ हजार.
आणि गाईज ही आहे पाच सहा फुटाची असेल अंबा माता. ॲक्च्युली सगळ्या मॉडेलमध्ये अंबा माता महिषासूर मर्दिनी असते. महिषासूर मर्दिनी म्हणजे आता ही कमळामधली लक्ष्मी आहे. ओके, ही पण अंबा माता आहे बघा, वाघावर बसलेली अंबा माता. कमळामध्ये आहे लक्ष्मी माता. हे सगळ्या मोठ्या एकदम मूर्त्या आहेत बघा. तुमचा फेस किती मस्त आहे ना. आणि ही आहे,
काय रे, कार्तिक आहे ना?
ही पण I think, पण हिचा राक्षस नाही, हे दुर्गा माता असेल, सिंहावरच आहे. सगळ्या इथे छोट्या छोट्या मूर्त्या करल्या. गणपती बाप्पा अजून आहेत. हे बघा, मस्तपैकी गोल्डन कलरचा धोतर घातलाय, याला डायमंड आहे. ए वा वा बघ कृष्णाचा, मस्त ना. आणि ते सगळ्या देवी आहेत. महिषासूर मर्दिनी म्हणजे ही बघा, ही ही राक्षस पण आहे, वाघ पण आहे. ही अंबा माता असं आहे. बघत बघत चाललो आहोत. कुठे पसंत येते, कुठे फेस कट कसा आहे त्याप्रमाणे बघतो. तर चला, आता आलो आहोत दुसऱ्या दुकानात गाईज. महिषासूर मर्दिनी बघा, पेंटिंग केलेले आहेत, ही कच्च्या मूर्त्या आहेत. आणि इथे पण आहेत चार. हे बघ हिचं हे बघ ना नाम. ही अंबा माता, डोळे फार छोटे आहेत. त्यानंतर महिषासूर मर्दिनी आई मस्त आहे.
काय काय नाही, आपण बघूनच केलं ना. ही आहे ना, ही तिथे रेडीमेड वाली वापरली. तीन लाईन डायरेक्ट तीन लाईन.
तर अजून एक एका ठिकाणी आलो आहोत, तर तिथे असं वर्क केलेलं आहे, प्लॅस्टिकमध्ये आहे. दहा फुटाची असेल मूर्ती. हे बघा, हिची अजून आखणी बाकी आहे. गाईज, आम्ही ह्यांच्याकडनं गेल्या वर्षी घेतलेल्या मूर्त्या आता तिथे आलोय. गणपती बाप्पा अजून आहेत, सगळे एका साच्यातलेच बनवलेत. आणि ही मूर्ती आहे विश्वकर्मा. हा, thank you. अरे मी मागेच ठेवलेली, काही नाही त्याच्यात नरी, फक्त चार्जर होता. तर अशा आहेत. आणि इथे मोठ्या मूर्त्यांची पेंटिंग चालू आहे इथे. हे बघा, अजून कामच चालू आहे तिथे, अजून कंप्लीट झाले नाहीत.
चारला कमी असेल ना? चारला कमी असेल ना?
मस्त आहे ना एकवीरा मॉडेल.
चार फुटच आहे.
नेसवली साडी बघ कशी छान.
बोल. हा
आणि ही बघ,
बोल ना काय?
इथं अकरा बारा फूट असेल.
नाही नाही
भाई सिंह बघ कसलाच माल आहे.
काय बघून सगळं बघ. रेडी नाही अजून.
भारी वाटते ना पैठणीमध्ये. साठ साठ फुटाची असेल आहे ना.
जाऊ दे ये.
किती भारी बघ, एक नंबर.
गाईज, वाजले आहेत दोन एकवीस.
उद्या तुला बोलवते यायला फोन कर.
तर अडीच वाजायला थोडा वेळ बाकी आहे आणि आता आम्ही निघालो आहोत आणि मस्तपैकी देवीची मूर्ती बुक केलेली आहे आणि आता आम्ही निघालो.
विश्वकर्मा.
ती चार पाच दिवसांनी येणार आहे. लवकर अजून आमच्यासोबत आम्ही घेऊन नाही जात आहे असं, कारण त्याचं काम बाकी आहे. तर आता आम्ही जेवू, कारण फार भूक लागली, जेवलो नव्हतो. आणि नंतर तुम्हाला भेटतो. अवतार डेंजरच आहे.
पिवळी किनार ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी आंबा येते या पंढरपुरी. आठ दिवसाच्या बुधवारी आंबा येते या पंढरपुरी. जोगवावाडी ती जोगवावाडी ती रुक्मिणी आई ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग, आज देवीचा हाय शुक्रवार ग. हिरवी साडी पिवळी किनार ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी आंबा जाती या शिंगणा, आंबा जाती या घाणगापुरी. जोगवावाडी ती जोगवावाडी ती अनुसया आई ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग, आज देवीचा हाय शुक्रवार ग.
मस्त
हिरवी साडी पिवळी किनार ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग. लिहून घ्या.
हम्म मस्त मस्त
आठ दिवसाच्या शुक्रवारी आंबा येती या कोल्हापुरी. आठ दिवसाच्या शुक्रवारी आंबा येती या कोल्हापुरी. जोगवाडी ती जोगवाडी ती लक्ष्मी आई ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग, आज देवीचा हाय मंगळवार ग. हिरवी साडी पिवळी किनार ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग. आठ दिवसाच्या शनिवारी आंबा जाती या शिखर, आंबा जाती या शनी शिंगणापुरी. जोगवाडी ती जोगवाडी ती अंजनी माय ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग, आज देवीचा हाय मंगळवार ग.
मस्त मस्त.
हिरवी साडी पिवळी किनार ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग.
हम्म.
आठ दिवसाच्या रविवारी आंबा जाती जेजूरगडावरी. आठ दिवसाच्या रविवारी आंबा जाती लवकर
हम्म, जे जेजुरी गडावरी.
जेजूर गडावरी.
हा.
जोगावाडी ती जोगावाडी ती माळसा आई ग, आज आंबेचा हाय मंगळवार ग.
तर गाईज, ही आहे रितेशची आजी. <laughs> ती गावावरनं आली आहे आणि आज सक बघितलात म- घरी गेलेली, घरून आली आणि अं, त्याच्या तिथे जेवलो आणि नंतर घरी आलो. घरी आल्यावर चांगली फ्रेश बिश झाली. बरं आईला भेटायला आली आणि आईला भेटायला आल्यावर अं, मस्तपैकी आईने आज बघा, आज आपण सगळीजणं अं, तुम्ही बघितलात की सगळ्या देवींची मी तुम्हाला छान छान मूर्तीचे दर्शन घडवलं आणि अं, मस्तपैकी एकदम आईने पण छान वेगळ्या पद्धतीचं वेगळ्या चालीचं गाणं तुम्हाला ऐकवलं. कसं वाटलं ते आईसाठी कमेंट करून सांगा. ओके, सो चला आई, असं बाय कर, बाय कर ना, बाय, असं असं टाटा कर, टाटा. हा. तर गाईज आली आहे आता घरी. रितेशच्या आजीने किती मस्त वेगळ्या पद्धतीने गाणं बोलून दाखवलं, ऐकलात. मला ऍक्च्युली ती बोलत होती की तुमच्या इकड म्हणजे त्यांच्या गावी अ, सगळ्या अशा लेडीज बायका बायका येतात, जमा होतात देवीच्या इथे आणि अशी वेगवेगळ्या पद्धतीची जुन्या पारंपरिक प्रकाराने अ, चांगली गाणी बोलतात. तर त्याच्यातलीच एक गाणी आणि हे गाणं काय कुठे असं अ, म्हणजे अ, तुम्हाला यूट्यूबला बोला कुठलं असं सॉन्ग असं आहे रेडी आणि ते ऐकून ऐकून पाठ केलंय असं नाही आहे. हे त्या लोकांनी स्वतः बनवलेलं गाणं आहे. तर माझी अं, मी गेलेली होती अर्चनाकडे भेटायला, कारण आज मला अख्ख्या दिवसामध्ये भेटायला आ- आलं नाही तिला. तर जस्ट अशीच गेली. तर बरं चला, आई मला बोलत होती का म्हणजे मूर्ती कशी होती, म्हणजे काय होती. मी आईला सांगत होती की आम्ही मूर्ती बुक करायला गेलेलो असं तसं. मला बोलते की ठीक आहे. मग ती सांगत होती तिच्या इकडचं का आम्ही असं करतो, तुम्ही पण असं करा, हे करा, शिका. जुन्या सगळ्यांकडनं, जुने जे कोणी असतील आपले अं, नातेवाईक बोला किंवा अं, मोठी माणसं. तर आणलंस दाखव, धैर्य आलंय. अं, जुने जेवढे असतील मोठी माणसं त्यांचं त्यांच्या परम पारंपरिक प्रकार हा आपण शिकला गेला पाहिजे आणि आपल्या आपण केला पाहिजे त्यांच्यासारखं. अं, थोडंफार आपण हे बोलत नाही. आणि धैर्य आलं आहे, धैर्याने आणली आहे बिर्याणी, कारण मी काहीच जेवण बनवलं नाही. येता येता अं, दरवाजा बंद कर धैर्य.
येता येता अ, सात वाजले आणि ऑलरेडी थकलेली होती, तर म्हणून बरं हे लोक बोलले का काय बनवू नकोस, बिर्याणी आण. सो हां, जेवण आणलेलं आहे, जेवायला आता जाते. तर अ, मुद्द्यावर एवढाच मुद्दा आहे की आपले जेवढे जुने असतील अ, मोठी माणसं, त्यांचं ऐक ऐकावं आणि त्यांच्यासारखं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा, तर थोडंसं आपल्याला बरं वाटेल की हां आपण काहीतरी शिकलो आहे की नाही. तर माझा हाच प्रयत्न होता की हे गाणं अ, जे आईने बनवलेलं होतं तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं, तिच्यासाठी छानशा कमेंट करा. ओके, सो असा होता आजचा ब्लॉग. आणि आता डायरेक्ट जेव्हा देवी येईल, म्हणजे आमची मूर्ती येईल अ, पूर्ण सजून धजून छानपैकी अशी, तर तेव्हा मी नक्कीच ब्लॉग बनवेन. आणि आता नवरात्रीचे ब्लॉग येतीलच, सो मी तर खूप एक्सायटेड आहे, तुम्ही पण असालच ना? तर येस, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला माझ्यासाठी कमेंट किंवा लाईक या ब्लॉगमध्ये करू नका, आईसाठी नक्कीच करा. सो येस, आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.